हिंदू घरात गणपती बाप्पांची पूजा होते. त्यांच्या नावाने प्रत्येक शुभकार्याची सुरुवात केली जाते आणि त्यांना आपण विघ्नहर्ता, बुद्धीचा देव, प्रथम पूज्य म्हणून मानतो. पण आज एक प्रश्न मनात नक्कीच उमटतो, आपल्या लाडक्या बाप्पांची दोन पत्नी होत्या, हे तुम्हाला माहीत आहे का? आणि जर होत्या तर त्या कोण होत्या? त्यांचा जन्म कसा झाला? त्या गणपतींच्या आयुष्यात कशा प्रकारे आल्या? आणि त्यांचं नाव रिद्धी आणि सिद्धी असं का पडलं? या प्रश्नांमध्येच दडलेलं आहे एक असामान्य गूढ, एक अद्भुत आध्यात्मिक सत्य, जी फक्त पौराणिक गोष्टींतच नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्याशी सुद्धा खोलवर जोडलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत गणपती बाप्पांच्या या दोन अद्वितीय पत्नींचं संपूर्ण रहस्य, त्यांचं स्वरूप, त्यांचं प्रतिकात्मक महत्त्व आणि त्यांच्या पुत्र शुभ आणि लाभ यांच्याशी जोडलेली अद्वितीय कथा. चला तर मग खोल श्वास घ्या, डोळे मिटा आणि आपल्या अंतर्मनाला घेऊन चला एका दिव्य प्रवासावर, गणपती बाप्पांच्या कौटुंबिक आणि आध्यात्मिक गूढतेच्या अद्वितीय विश्वात. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा हे आपल्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि मंगलतेचं सर्वोच्च प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनातील अनेक पैलूंमध्ये एक अत्यंत गूढ आणि अद्भुत गोष्ट आहे, ती म्हणजे त्यांच्या दोन पत्नींचं रहस्य, रिद्धी आणि सिद्धी. ही केवळ पौराणिक कथा नसून ती एका खोल आध्यात्मिक आणि तत्वज्ञानाने भरलेली सत्यकथा आहे, जी आजही अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह म्हणून उभी राहते. गणपतीच्या पत्नी कोण? त्यांचं मूळ काय? त्यामागे लपलेलं रहस्य नेमकं आहे तरी काय? पौराणिक कथांनुसार गणेश हे ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांच्यासारखे त्रिकालज्ञ देव नाहीत, तरीही ते बुद्धीचे अधिपती, प्रथमपूज्य आणि यशदायक देव मानले जातात. त्यांच्या जीवनात वैवाहिक संबंधाचे फारसे उल्लेख आढळत नाहीत, तरी काही विशिष्ट पुराणांतून आपल्याला रिद्धी आणि सिद्धी यांच्याशी संबंधित कथा सापडतात. एकदा देवलोकात एक सभा भरवण्यात आली होती. त्या सभेत ब्रह्मदेव, विष्णू, शिव, सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, इंद्र आणि इतर सर्व देवता, गंधर्व, यक्ष आणि ऋषीमुनी उपस्थित होते. नारदमुनींनी नेहमीप्रमाणे एक सूचक प्रश्न उपस्थित केला. गणेश हा देव सर्व देवांमध्ये बुद्धिमान आहे, तो विघ्नहर्ता आहे, तोच सर्व कार्यांचा प्रारंभ करणारा देव आहे.
पण अजूनही तो अविवाहित आहे. हे योग्य आहे का? या प्रश्नामुळे सभागृहात एकच कुजबूज सुरू झाली. काहींनी मान डोलावली, काहींनी आश्चर्य व्यक्त केलं, पण ब्रह्मदेव यांना यामागे काही गूढ हेतू जाणवला. ब्रह्मदेवाने त्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की गणेश विवाहासाठी सर्वोत्तम आहे. त्याच्यासाठी योग्य पत्नी असतील त्या कोण? माझ्याच दोन कन्या, ज्यांचा साक्षात सर्जन मीच केला आहे, रिद्धी आणि सिद्धी. रिद्धी म्हणजे समृद्धी, वैभव, ऐश्वर्य आणि भौतिक सुखाचं मूर्त स्वरूप. तर सिद्धी म्हणजे आत्मिक उन्नती, शक्ती, साधना आणि योगफलाचं प्रतीक. या दोघी ब्रह्मदेवाच्या योगशक्तीतून प्रकट झालेल्या कन्या होत्या. सौंदर्य, तेज, गुण आणि भक्तीने परिपूर्ण अशा या कन्या त्यावेळी विवाह योग्य वयात होत्या. ब्रह्मदेवाच्या इच्छेनुसार रिद्धी आणि सिद्धी यांचा विवाह गणपतीबरोबर करण्यात आला. विवाह एकदम भव्य आणि दिव्य पद्धतीने झाला. पार्वती देवी आणि महादेव यांचा आशीर्वाद, लक्ष्मी आणि सरस्वती यांचं मार्गदर्शन आणि नारदमुनींचं मधुर संगीत यात सारा वातावरण दैवी मंगलमय झालं. रिद्धी आणि सिद्धी दोघीही गणेशाच्या सेवेत पूर्ण समर्पित झाल्या. त्यांची सेवाभावना, श्रद्धा आणि प्रेमामुळे गणेशाचं जीवन अधिक तेजस्वी, अधिक पुण्यमय झालं. काही काळानंतर रिद्धी आणि सिद्धी यांच्या पोटी दोन पुत्र जन्माला आले, शुभ आणि लाभ. शुभ म्हणजे मांगल्य, चांगुलपणा, सद्गुणांचं प्रतीक. लाभ म्हणजे लाभ, यश, विजय आणि प्रगतीचं प्रतिनिधित्व. त्यामुळेच आजही आपण गणपतीच्या पूजेत शुभ लाभ लिहून ठेवतो. दुकानात, घरात, मंदिरात कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला शुभ लाभ हे शब्द हे त्यांच्या दोन पुत्रांचं स्मरण करून घेतलं जातं. या कथेमध्ये फार मोठं तत्वज्ञान आहे. माणूस जेव्हा गणेशासारखी बुद्धी, संयम आणि ज्ञान प्राप्त करतो, तेव्हाच त्याच्या जीवनात रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे यश यांचं आगमन होतं. गणेश हा केवळ देव नव्हे, तर तो आपल्यातल्या अंतर्बुद्धीचा, विवेकाचा आणि कर्माच्या योग्यतेचा प्रतीक आहे. आणि जेव्हा हे सर्व गुण आपल्यात जागृत होतात, तेव्हाच आपल्या जीवनात शुभ घटना घडतात आणि लाभ प्राप्त होतो. काही उपपुराणांमध्ये गणपतीची पत्नी म्हणून कुठे कुंदा, कुठे बुद्धी, कुठे ज्ञानाची देवता असे उल्लेख आढळतात.
परंतु विशेषतः मोदकप्रसाद प्रिय असलेल्या गणेशाच्या जीवनात रिद्धी आणि सिद्धीचं स्थान विशेष महत्त्वाचं मानलं जातं. काही ठिकाणी या कथेला रूपकात्मक अर्थही दिला जातो. रिद्धी आणि सिद्धी या दोन शक्ती म्हणजेच बाह्य वैभव आणि आंतर्यश. या कथेतून आपण हे शिकतो की आयुष्यात यश आणि समृद्धी ही दोन्ही गोष्टी त्याच्याच जवळ येतात ज्याच्याकडे संयमी बुद्धी, शांत मन आणि विनम्र वृत्ती असते. गणपतीच्या या दोन्ही पत्नी आणि पुत्रांसह असलेल्या जीवनकथेमुळे तो केवळ विघ्नहर्ता नाही, तर संपूर्ण जीवनपथाचा पथदर्शक ठरतो. अशा प्रकारे रिद्धी आणि सिद्धी यांच्या जन्मापासून ते गणपतीशी विवाहापर्यंत, पुत्रप्राप्तीपर्यंत आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास या कथेमागचं रहस्य हे आपल्याला एक अमूल्य जीवनसिद्धांत शिकवून जातं. ज्ञान, संयम आणि भक्तीचं संयोग झालं की आपोआप समृद्धी, यश आणि कल्याण हे आपल्या जीवनात स्थिरावतात. गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.